फायनली आता दोघं सुद्धा आलेत, मगाशी एकटंच होतं. कपल शूट चालू आहे आता, बघू शकता. मग आता त्यांना पोस्ट सांगतोय आणि योगा असतं. आता दोघांचे पहिला कपल शूट काढून घेतो, म्हणजे दोन तीन मी काढलेत फुटेज, पण आता त्यांचं कपल शूट जे आहेत ते करून घेऊ आणि मग नंतर तुम्हाला दाखवतो आतमध्ये गेल्यावर काय काय होईल ते. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सोडायचा एकदम बिलकुल प्रयत्न करू नका, नाही तर मी कॉपीराईट स्ट्राईक मारेन. मॉम बॉईज डॅड गर्ल्स, तो किंवा ती लवकरच कोणीतरी येणार. बघू शकता मस्त अशी रांगोळी. फायनली लोकेशनवर पोहोचलोय, बघू शकता असा सेटअप बनवलं या भावाची. कुठ भाऊ कुठला तू? कल्याण पाटा. जर कोणाला ऑर्डर पाहिजे असेल तर इंस्टाग्राम I D सांगून ठेव मला. सांग Instagram I D.
Instagram H B Abhi M C Abhi.
M C Abhi जाऊन जर फॉलो करा, असं तुम्हाला डेकोरेशन करून भेटेल. तर चला आता माझा मित्र गेले रेडी व्हायला. गाईज बघू शकता गर्ल बॉयचे केक का आता फोडायचं आहे ते, त्याच्यासाठी आता डेकोरेशन चालू केलं. बघा किती जण जमलेलं आहे डेकोरेशन करायला. आई बाबाला सुद्धा कामाला लावले. <laughs> ए शिवराज मोकाट ना ठेवलं तुम्हाला दोघांना, तुम्हाला पण कामाला लावले. बघू शकता पोचलो मस्त घरामध्ये आणि palkhi सजवायला घेतलं, म्हणजे लाइटिंग वगैरे चालू आहे. हे बघ हीच लोक कामं करतात आणि नंतर येतात आणि डिझाईन वेगवेगळे सांगतात. बघू शकता आता इथं मस्त स्टॅपलेजर मारले आणि याच्यावरती मस्त फुलांचं डेकोरेशन आहे, तेव्हा ते palkhi बघू शकता मस्त अशी लाइटिंग केली आम्ही, झालर वगैरे लावलेली मस्त. आता फिटिंग करायचे वायरी फक्त.
तो टायगरचा तो हा ब्लॉगर.
ब्लॉगर ब्लॉगर नाही नाही ना, लग्न तर गावात झाले.
हा लग्न झालं का त्याचं?
हॅलो गाईज, Anil Salvi या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघाले मस्तपैकी अजून एक रील शूट करायला बेबी शॉवरची, माझ्याच मित्राची आहे. तर चला कोणता उशीर न करता तिथं जाऊ, म्हणजे गावातच आहे आमच्या इथं दत्त मंदिराच्या बाजूला. तर बोलवले त्यांनी, दीडचा काही टाईम दिले, आता वाजलेत बारा दहा झालेत. बरं लवकर जाऊ, काय दुसरं काही शूट करायचं आहे का, कॅमेरावाला आले की नाही बघायला लागेल, कारण की तो बोललेला बोलता कॅमेरावाला पण ॲडजस्ट करायचं आहे. बघूया कसं होतं ते, तुम्हाला तिथं जाऊनच दाखवतो. काय तर करू, कशी होईल रील मला पण नाही माहिती. सेकंड टाईम या थर्ड टाईम अशी मी बनवते बेबी शॉवरची रील. तर बघूया, चांगलंच करायचा प्रयत्न करू, मेहनत करून चांगलं करायचा नक्कीच प्रयत्न करा प्रत्येकाने. फक्त फुकटचं बघू नका, जे प्रत्येकजण जर फुकटचं बघायला लागला तर कसंच काहीच नाही होणार. तर चला तिकडे जाऊ, तिकडे जाऊनच भेटतो. फायनली लोकेशनवर पोहोचलोय, बघू शकता असा सेटअप बनवलं या भावाची. कुठ भाऊ कुठला तू? कल्याण पाटा. जर कोणाला ऑर्डर पाहिजे असेल तर इंस्टाग्राम I D सांगून ठेव मला. सांग Instagram I D.
Instagram अभी एम सी अभी.
एम सी अभि जाऊन जर फॉलो करा, असं तुम्हाला डेकोरेशन करून भेटेल. तर चला आता माझा मित्र गेले रेडी व्हायला, जेवण पण बनवतात बाहेर मागच्या साईडला घराच्या, तो पण तुम्हाला दाखवेल थोड्या वेळाने. मग तुम्हाला दाखवेल तयारी वगैरे झालेली आहे, कसा शूट होणार आहे. हा घर आहे माझ्या मित्राचा कला आणि समोरच आपला दत्त मंदिर आहे आपल्या गावातला. काहीच बघू शकता मस्त अशी रांगोळी काढले, मॉम बॉईज डॅड गर्ल्स, तो किंवा ती लवकरच कोणीतरी येणार. बघू शकता मस्त अशी रांगोळी. हेच बघू शकता आंबा बघा किती भरले. तर आता मागच्या बाजूला सर्व मंडळी जेवता आणि अजून तयार नाही झाला. मग अशी बोललो मी तयार व्हायला चालले, पण तयारच नाही झाला अजून. फायनली मस्तपैकी जेवण करून आला तर नानीचं आलं जेवायला मस्तपैकी. आणि आता इथं चालू आहे आमचा फोटोशूट. फायनली आता दोघं सुद्धा आलेत, मगाशी एकटंच होतं, कपल शूट चालू आहे आता बघू शकता. मग आता त्यांना पोस्ट सांगतोय आणि योगा असतं. आता दोघांचे पहिला कपल शूट काढून घेतो, म्हणजे दोन तीन मी काढलेत फुटेज, पण आता त्यांचं कपल शूट जे आहेत ते करून घेऊ आणि मग नंतर तुम्हाला दाखवतो आतमध्ये गेल्यावर काय काय होईल ते. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ चोरायचा एकदम बिलकुल प्रयत्न करू नका, नाही तर मी कॉपीराईट स्ट्राईक मारेन. बघू शकता सुरुवात वहिनीपासून केली आम्ही. लाडू वहिनी, चटणी काकी, आत्या काहीतरी पीठ आहे तो, दादा चिकू, ताई संत्री मोसंबी जे काय आहे ते, मामा आंबा, मावशी आवलं आपले मोठे आवले छोटे आवले, काका चिंच, पेरू आजी, आजोबा द्राक्षे, आई टरबूज आणि बाबा कलिंगड.
नाही, सगळेजण साईडला ठेवा म्हणते तिथं का किती भारी वाटायला.
तर बघू शकता टरबूज शिवराज, आई नाही सॉरी कलिंगड शिवराज आणि टरबूज बघू शकता तुम्ही.
साईडला ठेवा म्हटलं तुम्हाला. मामी नाही,
मस्त वाटतं असा. आता
मामी नाही ना,
मामीला गुलाबजाम ठेव.
नाही बसणार नाही त्याच्यात.
इडली आहे काय? भात भात
इथलं नाही ते काय म्हणते दही भात आहे.
इडली भात, पोहे कान दही भात दही भात इडली टाईपच आहे ना. अजून काय आहे तर लावून घे याच्यात.
नाना एक एक्स्ट्रा नाना राहिले तिथं. नाना आजी आजोबा झाले तर
ना नाना याच्यात ठेव ना, ये याच्यात टाक. तर नाना आपण इथं लावू.
त्याच्यात नाही बसणार, याच्यात ठेवायचं का बालुशीमध्ये गोलमध्ये राईट परफेक्ट.
हा नाना काजे. <laughs>
वहिनी सरळ करतो.
तर गाईज बघू शकता आता आरती चालू आहे. एक सीन झाला आणि आता एक सीन मी असा घेतोय ब्लॉगमध्ये का सगळ्याच गोष्टी पूर्ण ब्लॉगमध्ये आपला याच्यात दाखवू नाही शकत आणि शॉर्ट व्हिडिओला पण सगळ्या गोष्टी काय एक मिनिटामध्ये का पूर्ण मी दाखवू शकत ना शूट.
ठीक आहे.
इथं ठेवू?
प्रत्येकाला गुलाब वाटवायचं काम चालू आहे.
एक एकीने बसून फोटो काढा ना. पाठी बाबू इथे बघ, इथे बसा. एक मिनिट आई, इथे बघ, इथे
इकडे
हा?
आता गावची पिलेल. झालं झालं.
आजी
तिकडे बघा, तिकडं त्या बाजूला,
नाही ना, कायला बसले तुम्ही? एवढा टाइम झाले, बस. इथे बघा,
इकडे बघा.
इथे बसा, इथे इथे. हा
तिकडे तिकडे इकडे इकडे,
इथे बघा, इथे.
दुसरं काही करू नका बस.
मामी लय मोठे झाले.
ए काकाला बोलवा, एकच काका आहे.
आजी आजोबा कुठे? आजी आजोबा, आजी आजी कुठे?
आहे आहे
आजी इथं.
आजी इथं आहे. आजोबा जरा, हा, आजोबा तुम्ही कुठे आहे? आजोबा इथं आहे. नाही, ते ते आजोबा इथे जोडा करणार आहे.
बघू शकता आई बाबा आजी आजोबा.
हा असा.
आणि इकडे बघा मस्त पेढा बर्फी प तयारी चालू आहे. हे बाईनी केले. बघू आता त्याच्यामध्ये काय आहे, मी तुम्हाला नंतर सांगेल. दोन्ही वस्तू मला माहिती आहेत, पण आता हे आदला बदले गेले.
हो तू पे हो आपला पेंटी
काय शिवराज, पेढा बर्फी हा दोन्ही पण चालतील का?
हो गेला पेंटी आला.
फुल तयारी चालली. आता कर, अजून काही फुलं टाकायची असतील तर टाक.
ए चला काढा आता बर्फी पेढावत चला.
<laughs> कटाला आला का?
घ्या घ्या, बरं वाटी बरं.
इथे बघा.
बस बस बस, समोर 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 समोर. काढ तू, काढ फोटो काढ.
समोर.
गाईज बघू शकता गर्ल बॉयचे केक का आता फोडायचं आहे ते, त्याच्यासाठी आता डेकोरेशन चालू केलं. बघा किती जण जमलेलं आहे डेकोरेशन करायला. आई बाबाला सुद्धा कामाला लावले. <laughs> ए शिवराज मोकाट न ठेवलं तुम्हाला दोघांना, तुम्हाला पण कामाला लावले. कुठला फोडणार? Left right right left left right right left. हे साईडचा ठीक आहे, ठेव, चला ठेवा ठेवा त्याच्यावर असं फक्त हा पकडून ठेवा.
हा मग ठेवा असं. इथे बघा. Three to one start. Four.
कोणला पेढा पाहिजे?
ऐका ना, वेट. पेढा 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 दिसत नाही मला. हा, व्हेरी गुड.
एक मिनिट हा.
भरवा एकमेकाला आता.
बरोबर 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 ना,
भरवा. इथे नका बघू, भरवा एकमेकाला खाऊन घ्या.
बरोबर एकमेकाला बरोबर बरोबर तू पण बरोबर. थांबा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, दोघा एक एकदम भरा. चला बरोबर
शाबास, चला.
करू ना बंद.
इथे बघा चौघांनी. बोला बर्फी आता.
चालू ठेवा, तू पण नको करू.
फोडा ना जरा जास्त.
आता फक्त थोडासा तुकडा फक्त तोंडाला लावा, भरू नको वाटलं तर. फोटो काढ म्हणजे बस घे बस, नको नको चल आता ते पेढे ठेव.
भरवा ना आता थोडा थोडा.
चल
चला, thank you. Next. इथे बघा दोघांनी, इथे बघा. शिवराज, वेट. हा.
घ्या आता, चला घ्या. लेफ्ट की राईट?
Very good. Peda peda peda. It's okay, thank you.
मगाशी baby shower shoot करून आलो. ब्लॉग किती झाले मलाच ना माहिती, म्हणजे कंटिन्यूच करतो तो ब्लॉग. आता मस्त झेप्टोची पिशवी घेऊन निघालो खारेगावला टी शर्ट चेंज करायला. आणि जरा काम पण चालू आहे, म्हणजे गाड्यांचं सजावट वगैरे चालू आहे, तर तुम्हाला दाखवतो जाऊन तिथे. तर बघा कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. तर चल आता बाईक घेऊन जाऊ आणि आता खारेगावलाच भेटू जास्त. मी चालवते किंवा पप्पाला देईन चालवायला. कंटाळा आले की झोप आली मला, तरी पण अर्धा तास झोप काढली आणि मग मग निघालो जायला. तर काहीच पोचलो मस्त खारेगावला. अजूनही टी शर्ट वाटप चालू आहे. एक टी शर्ट आणलं ते रिटर्न द्यायचे, एक्सचेंज करायचे. तर बघू शकता भरत नाना सुद्धा आहे बघायला.
टी शर्ट आणायला होतं. टी शर्ट बघ आता गावात फिरायला टी शर्ट पाहिजे ना.
<laughs> बघू शकता पोचलो मस्त घरामध्ये आणि पालखी सजवायला घेतलं, म्हणजे लायटिंग वगैरे चालू आहे. हे बघ हीच लोक कामं करतात आणि नंतर येतात आणि डिझाईन वेगवेगळे सांगतात. बघू शकता आता इथं मस्त स्टॅपलेजर मारले आणि याच्यावरती मस्त फुलांचं डेकोरेशन येईल तेव्हा ते पालखीच्या दिवशी दाखवेन.
काय आलते बस ना, नाही राहणार ते लेलो ना.
आता उद्याचाच दिवस बाकी आहे, पण ब्लॉग पुढं मागं पडतील बघून घ्या. चांदी वर्क आहे पूर्ण.
ते नंतर मार ये पहिले घे मार ये करून.
काहीच बघू शकता मस्त अशी लायटिंग केली आम्ही, झालर वगैरे लावलेली मस्त.
तू लगेच सेवा वगैरे वाचा.
आता फिटिंग करायची आहेत वायरी फक्त.
थोडा चालला बोलतो धरा, बस झाला बोलतोस ते.
आणि आता उद्या पुन्हा यायला लागेल, उद्या दाखवेन तुम्हाला काय काय करायचं. टेम्पो वगैरे
थोडा चालला आणि थोडा नाश्ता
ये तो
सजवायचे आहेत.
बस बोलतो नो, बस
हा
बघ आवे सुद्धा आले इथं.
झाला.
ये तो येडा येडा येत नाही कुठे तो
संजय
तो डायगरचा तो हा ब्लॉगर.
ब्लॉगर ब्लॉगर नाही नाही ना, लग्न तर गावात झाले.
हा लग्न झालं का त्याचं?
पोचलो मस्तपैकी घरी. आता जातो फ्रेश होतो. नाश्ता वगैरे केला तिथं, आता जेवायची पण इच्छा नव्हती. दोन वडापाव प्लस भजी खाली मग अशीच म्हणजे हे करून गेलेलो म्हणून. तर चला बघू आता थोड्या वेळाने जेवण. तेव्हा काय शूट वगैरे नाही करणार आणि मला आज एडिटिंग करायची आहे म्हणून. चला तर काहीच मस्त जेवण करून गेलो होतो बाहेर. आता वाजलाय एक, मगाचपासून काय ब्लॉग शूट नाही केला. तर चला जाऊ आता घरी. आता घरी पण टाळा लावला असेल तर एक्स्ट्रा चावी घेतली त्याच्यासाठी. आणि रोडवर चालू आहेत भांडणं झेपटोवाल्यांचे. तर ते डेलीचंच मचमच चालू असतं त्यांची. त्या दिवशी पण एका मुलीचा ॲक्सिडेंट झाला, म्हणजे तो झेपटोवाला मध्ये गाडी घुसवतात कशा पण आणि रोडवर गाड्या लावतात त्याच्यामुळे. आता काहीतरी कंप्लेंटसुद्धा झालेली आहे काहीतरी मध्ये अशी त्यांच्यावर. तर चालू आहे त्यांचं, बरं जाऊन दे उगाच आपल्याला कशाला उगाच. इतर दिवशी ठीक आहे, रात्रीचे वेळ आहे आणि कोणी सोबत नाही त्याच्यामुळे. चला आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चल बाय.